माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला, पंकजा मुंडेंनी व्यक्त केली खदखद. राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झालाय, माझा वनवास झाला, पण हा वनवास तुमचं माझ्यावरील प्रेम कळण्यासाठी झाल्याचं विधान भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलंय. पंकजा मुंडेंच्या या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात गाव चलो अभियान राबवलं जात आहे. याच अभियानाअंतर्गत पंकजा मुंडेंनी बीड तालुक्यातील नारायणगड येथे नगद नारायणाचं दर्शन घेऊन अभियानाची सुरुवात केली. त्यानंतर पौंडूळ गावात पंकजा मुंडेंनी रात्रीचा मुक्काम केला. यावेळी मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी गावकऱ्यांशी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या, वनवासाशिवाय तुम्ही लोकांच्या स्मरणात राहत नाही. हा वनवास सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या हृदयात राहत नाही. वनवास झाला, राजकारणात दगाफटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग आता तोटा झाला की फायदा झाला? आधी जितकं लोक प्रेम करायचे त्यापेक्षा दहापट जास्त लोक प्रेम करायला लागलेत. हा महत्त्वाचा झालेला बदल आहे, असं पंकजा मुंडे सांगतात. दरम्यान माध्यमांशी बोलताना पंकजा मुंडेंनी राज्यसभेच्या उमेदवारीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत माझं नाव चर्चेत होतं, यात नाविन्य असं काही नाही. लोकांना मला कुठे पाहायला आवडेल हा महत्त्वाचा विषय आहे. त्यांना जिथे पाहिजे तिथे मी दिसली तर फार मोठी गोष्ट आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या.